Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. कधी कधी नाश्ता बनवायला कंटाळा येतो, परंतु अशा वेळेला काहीतरी चटपटीत असं खावं वाटतं. ते अगदी कमी वेळेत आणि खूप टेस्टी असं बनेल असं काहीतरी बनवायची इच्छा होते. तर आज हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. अतिशय महत्त्वाच्या टिप्ससहित अतिशय साधी आणि सोपी परंतु चटपटीत तोंडाची चव आणणारा असा हा ब्रेकफास्टसाठीचा किंवा स्नॅक्सचा एक प्रकार मी घेऊन आलेले आहे. अगदी कॅफेमध्ये मिळतो तशा प्रकारचे हे चिप्स आपण घरच्या घरी सहज बनवू शकतो. फक्त काही महत्त्वाच्या टिप्स आपण फॉलो करायच्या आहेत. यासाठी बटाटा कसा निवडायचा आहे, कोणत्या प्रकारचा बटाटा असावा, त्याचबरोबर आपण त्याचे काप केल्यानंतर त्याच्या स्टार्च कमी होण्यासाठी काय करायचं आहे, तळताना कोणती काळजी घ्यायची आहे, अशा अगदी साध्या साध्या महत्त्वाच्या टिप्स आपण लक्षात घेतल्या ना तर अगदी कुणीही सहज 5 मिनिटांमध्ये एकदम चटपटीत असा नाश्ता नक्की बनवू शकाल. सर्वप्रथम बटाटा निवडत असताना एकदम नवीन जो बटाटा येतो बाजारमध्ये तो घ्यायचा आहे. याच्यामध्ये स्टार्च खूप कमी असतात, ज्याची साल अशी एकदम पातळ असते तो नवीन बटाटा असतो. तर हा बटाटा घ्यायचा आहे आणि वरची साल काढून याचे असे काप करून घ्यायचे आहेत. तर जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण जाड काप करायचे नाहीत, अगदी आपल्या बोटाच्या साईजचे असे काप करून घ्यायचे आहेत. आता एकदम थंड पाण्याने हे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यामुळं याच्यातील स्टार्चचं प्रमाण कमी होतं. आता एकदम थंड पाण्यामध्ये 30 मिनिटं हे असंच ठेवायचं आहे. जर ऐनवेळेस तुमच्याकडे थंड पाणी नसेल तर तुम्ही फ्रीजमध्ये हे 30 मिनिटं ठेवायचं आहे. यामुळे एकदम क्रिस्पी असे आपले हे चिप्स बनतात. आता एखाद्या कॉटनच्या कापडावरती हे काप जे आहेत बटाट्याचे हे असे पसरवून याच्यातील पूर्ण पाणी जे आहे हे आपण असं टिपून घ्यायचं आहे. पूर्णपणे या फोडी ज्या आहेत त्या कोरड्या झाल्या पाहिजेत, पाण्याचा अंश राहता कामा नये. अशा प्रकारे पाहू शकता ह्या फोडी आपण अशा पुसून स्वच्छ कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आता एका बॉल्समध्ये या फोडी ट्रान्सफर करायच्या आहेत. यामध्ये एक अंड असं फोडून घालायचं आहे. डायरेक्ट फेटून जरी घातलं तरीसुद्धा चालेल किंवा डायरेक्ट घातलं तरी चालेल. या ठिकाणी 2 ते 3 टेबलस्पून मैदा घातलेला आहे. 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. यामुळे अतिशय क्रिस्पी अशा या चिप्स नक्की बनतात. आता काही मसाले वापरूया. 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टेबलस्पून चवीनुसार मीठ टाकायचं आहे, पाव टेबलस्पून हळद पावडर टाकायची आहे, पाव टेबलस्पून हिंग टाकायचा आहे, अर्धा टेबलस्पून गरम मसाला टाकायचा आहे आणि अगदी हातानं व्यवस्थित असं हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यामुळे स्वच्छ आपण हात धुवून हातानेच हे व्यवस्थित असं सर्व फोडींना लागलं पाहिजे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपल्याला हे जास्त कोरडं वाटत असेल तर अगदी नकळत अगदी 1 टेबलस्पून पाणी आपण यामध्ये घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित हे सर्व साहित्य मिक्स झालं होतं. अशा प्रकारे आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. आता या ठिकाणी हे तळण्यासाठी आपण कढई किंवा पॅन ठेवायचा आहे. तळत असताना पण अतिशय एक महत्त्वाची टीप लक्षात घ्यायची आहे. हे जे तेल आहे हे पूर्ण कडकडीत झाल्यानंतरच आपण यामध्ये हे चिप्स सोडायचे आहेत. तेल थंड असताना किंवा मध्यम तापलेले असेल तर सोडायचे नाहीत यामध्ये चिप्स. पूर्णपणे जास्त कडल्यानंतरच यामध्ये चिप्स तळून घ्यायचे आहेत. फुल गॅसवरतीच 1 ते 1.5 मिनिटं हे व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. गॅस अजिबात मंद आचेवरती किंवा बारीक करायचा नाही. 1.5 मिनिटामध्ये अगदी छान असे क्रिस्पी आपले हे तळले जातात. आता हे आपण एखाद्या टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आहेत. यामुळे याच्यामध्ये काही एक्स्ट्रा तेल वगैरे असेल तर ते पण निघून जातं. यानंतर पुन्हा जे आपण चिप्स राहिलेले तळणार असतो त्यावेळेसुद्धा तेल पूर्णपणे छान असं कडकडीत करायचं आहे आणि कडकडीत तेलामध्येच राहिलेल्या चिप्स पण अशा आपण तळून घ्यायच्या आहेत. अतिशय साधी आणि सोपी असे हे चिप्स घरच्या घरी कॅफे टाईप नक्की तुम्ही सुद्धा बनवू शकाल. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.